थांबा जरा, दोनच मिनिटं थांबा, दोनच मिनिटं थांबा, थांबा, थांबा.
दरवाजा लावू द्या.
जाऊ द्या मागं, मागं जाऊ, मागं जाऊ. ते काच उघडा जरा, हे 2 मिनिटं तिकडे बसा.
माझ्यावरती अन्याय झालेला आहे. माझ्या 9 वर्ष 9 महिन्याच्या मुलीसमोर त्यांनी गोळ्या झाडल्यात माझ्या पतीवरती. माझ्यावरती खूप मोठा अन्याय झाला आहे. त्याला मला न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना लवकरात लवकर पोलिसांनी काय असेल तो योग्य निर्णय घेऊन त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. 2 दिवसात त्यांना अटक झालीच पाहिजे.
विचार की तुम्हाला काय विचारायचं?
स्वतः हजर होता. नक्की काय झालं होतं, काय घडलं होतं?
काय नाही, त्यांनी आम्हाला स्वतःहून पैसे न्यायला बोलवले होते. आम्ही स्वतः गेलो होतो तिथं. त्यांचा व्यवहार नीट झाला होता. आम्ही गाडीकडे जाईपर्यंत तोपर्यंत त्यांनी पाठीमागं येऊन डायरेक्ट सरांच्यावरती पिस्तूल उचलून गोळी घातली. ते पण माझ्या 9 महिन्याच्या पोरीसमोर आणि माझ्यासमोर त्यांनी आज घटना केली. माझ्यासमोर आणि माझ्या 9 महिन्याच्या पोरीसमोर. त्याच्यामुळे हिचं आयुष्य कसं काढायचं होतं ते तुम्हीच सांगा. त्याच्यावरती न्याय भेटलंच पाहिजे मला.